यूट्यूबवर हिंदुस्तान चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पनवेलमध्ये इमारत कोसळून कामगाराचा मृत्यू, धोकादायक इमारतींवर कारवाईची मागणी. पनवेल, सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस. पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील उरण नाका येथे काल रात्री एक वाजण्याच्या सुमारास एक जुनी इमारत कोसळून एका कामगाराचा दुर्दैवी मृत्यू झाला. या हृदयद्रावक घटनेमुळे उरण नाका परिसरात शोककळा पसरली असून धोकादायक इमारतींवर पालिकेने तातडीने कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. मिळालेल्या माहितीनुसार उरण नाका येथील सारा लॉज जवळ असलेली एक जुनी इमारत अचानक कोसळली. या दुर्घटनेत इमारतीच्या खाली असलेल्या एका दुकानात काम करणारा एक मजूर ढिगाऱ्याखाली दबला जाऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. अनेक नागरिकांनी या इमारतीची दुरवस्था आणि ती धोकादायक असल्याची कल्पना पालिकेला आधीच दिली होती, मात्र त्याकडे दुर्लक्ष झाल्याचा आरोप स्थानिक करत आहेत. घटनेची माहिती मिळताच पनवेल अग्निशमन दलाचे जवान, पोलीस अधिकारी आणि रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी दाखल झाल्या. प्रशासकीय कर्मचाऱ्यांसोबत काही स्थानिक नागरिकांनीही बचाव कार्यात सक्रिय सहभाग घेतला. हिंदुस्तान चोवीस तास वृत्तवाहिनीचे उपसंपादक अब्रार मास्टर कच्छी यांनी स्वतः घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. ही अत्यंत दुःखद घटना असून अपघातात प्राण गमावलेल्या मजुराच्या आत्म्यास शांती मिळो अशी प्रार्थना सर्वत्र केली जात आहे. या दुर्घटनेनंतर पनवेल शहरातील इतर धोकादायक इमारतींचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी पालिकेने शहरातील सर्व धोकादायक इमारतींची तातडीने पाहणी करून त्या रिकाम्या करून पाडण्याची किंवा दुरुस्त करण्याची कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिक आणि सामाजिक संघटनांकडून केली जात आहे. हिंदुस्तान चोवीस तास वृत्तवाहिनी या घटनेवर बारीक लक्ष ठेवून आहे. पुढील अद्ययावत माहिती उपलब्ध होताच ती आपल्यासमोर सादर केली जाईल.
यूट्यूबवर हिंदुस्तान चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.